किती छान, किती सुंदर, खूप सुंदर अशा आपल्या चकल्या झालेल्या आहेत. अगदी खुसखुशीत अशा चकल्या झालेल्या आहेत. चला मग या दिवाळीला अशा चकल्या करा. पहा, मी तुम्हाला दाखवत आहे चकली ही आपली किती खुसखुशीत झालेली आहे. मोडून दाखवत आहे पहा, अगदी सहज आवाज येत असेल तुम्हाला. पहा, सहज अगदी याचा चुरा होतो पूर्ण अगदी चकलीचा, एवढी खुसखुशीत आहे. चला मग अशा चकली आपण जरूर आणि जरूर करूया या दिवाळीला. तुम्ही या माझ्यासोबत. आता चकलीची भाजणी कशी करायची ना, तो व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला आहे, तोही पहा. त्याच भाजणीच्या आपण या चकल्या बनवलेल्या आहेत. खूप सुंदर झालेल्या आहेत, अतिशय खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. जरूर आणि जरूर अशा चकल्या करा. अगदी योग्य आणि अचूक असं प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ते प्रमाण जर वापरलात तर अशा पद्धतीच्या चकल्या खूप छान अशा होतात. पहा, कलरही अतिशय सुंदर असा आलेला आहे, खूप टेस्टीही झालेले आहेत आणि खुसखुशीत तर अगदी अप्रतिम अशा आहेत. चला मग दिवाळीला अशा चकल्या करता. पहा, अगदी आवाज कसा येत आहे, खूप छान झालेले आहे.
पहा, आपण इथे वाटीने पीठ मोजून घेत आहोत. आपण 8 वाटी जे आहे ना हे पीठ घेणार आहे. म्हणजेच ज्या वाटीने आपण आता पीठ घेत आहोत ना त्याच वाटीने आपण पाणी घेणार आहोत आणि हे पाणी आपण पातेल्यामध्ये ठेवणार आहोत. पहा, इथं मी 8 वाट्या इथं पीठ काढत आहे, कारण जेवढं पीठ आहे तेवढंच आपण जेव्हा पाणी ठेवतो तेव्हा काय होतं की चकल्या या आपल्या अतिशय खुसखुशीत होतात आणि चकलीला काटेसुद्धा छान पडतात. अगदी क्रिस्पी अशा आपल्या ह्या चकल्या होतात. तर अशा पद्धतीनं पहा, हे 8 वाटी पीठ आपलं झालेलं आहे. आता आपण गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यात
8 वाटी पीठ आहे आपलं हे, त्याला आपण 7 वाटी पाणी घालत आहोत. चकलीसाठी साहित्य पहा. छोटी वाटी तीळ आहे, 2 चमचे ओवा आहे, मीठ आहे, चकली मसाला, तेल घेतलेला आहे पहा 1.25 वाटी आणि 8 वाटी चकलीचं पीठ आहे. याच्यात आपण आता हे सर्व साहित्य घालत आहोत. पहा, हे तीळ आहे, ओवा आहे, हे पाण्यात घातलेलं आहे, हा चकली मसाला आहे. हे आपण मीठ घालत आहोत. आणि हे तेल सुद्धा आपण ह्याच्यात घालत आहोत. पहा,
याला छान उकळी येऊ द्यायची आहे पिठाला, पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. पाणी हे उकळलं की आपण याच्यात हे पीठ घालणार आहोत आणि तळण्यासाठी कढईमध्ये घेतलेले हे तेल आहे. पहा, पाण्याला उकळी आलेली आहे. याच्यात आपण आता हे पीठ घालत आहोत. हे असं शिजल्यामुळे नाही चकली चांगली. पहा, आपण पीठ घालत आहोत. गॅस अगदी स्लो ठेवलेला आहे. गॅस आपण आता बंद करत आहोत. पहा, पीठ आपण हे मिक्स करून घेत आहोत. करू पीठ पहा मिक्स झालेलं आहे. आपण हे झाकण ठेवत आहोत एक 10 मिनिटासाठी. 10 मिनिटं पीठ आपण हे मुरू द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मळायचं आहे. पहा, पीठ भिजलेलं आहे. यातलं निम्मं पीठ आपण काढून घ्यायचं आहे, मळायचं आहे आणि चकल्या करायच्या आहेत. पहा, 15 मिनिट झालेले आहेत. हे आपण मळून घेत आहोत. पहा, हे पीठ आपण मळून घेत आहोत. गरम आहे, थोडंसं हाताला गार पाणी घ्यायचं आहे.
वाटीने किंवा पेलाने आपण पीठ हे पहा एकसारखं करून घेत आहे, म्हणजे मळणं सोपं जातं. अगदी थोडंसं पाणी आवश्यकता लागली तर घ्यायचं आहे, पाणी फारसं लागत नाही, कारण आपण भरपूर याच्यात पाणी घालून पीठ हे अगदी शिजवून असं घेतलेलं आहे पाणी, त्यामुळे हात भाजत आहे म्हणून फक्त थोडंसं हाताला पाणी घ्यायचं आहे. पहा, अतिशय छान, अगदी सहज अगदी पीठ मळलं जातं. पहा, याचे आपण आता गोळे करत आहोत. पहा, एक एक गोळा आपण आता हा मळून घेत आहोत चकलीत भरण्यासाठी. हे बाकीचं पीठ आपण बाजूला ठेवत आहोत. पहा, हे पीठ आपण मऊ करून घेत आहे.
पहा, सगळे गोळे आपले मळून झालेले आहेत. एका वेळेला एक साच्यात हा गोळा बसतो. तर अशा पद्धतीने 6 गोळे आपले झालेले आहेत. याच्यातील एक गोळा आपण आता साच्यात भरणार आहोत, बाकी सगळे आपण झाकून ठेवणार आहोत. हे गोळे पण आपण इथे ठेवत आहोत, हे झाकण ठेवत आहोत. पहा, हे गोळे आपण झाकलेले आहेत आणि हा साच्यात घालत आहोत. पहा, हाताचा सावट पडतोय. तेल तापले का पाहूया आपण. तेल आपलं तापलेलं आहे. चकली आपण सोडत आहोत. पहा, चकली कठीण लागत आहे, आपण परतत आहोत.
गॅस आपण आता मीडियम केलेला आहे, म्हणजे चकली आतपर्यंत छान अशी भाजली जाते. चकलीचे बुडबुडे कमी झालेले आहेत, चकली आपली आता तळलेली आहे. आपण आता हे काढत आहोत. तेल याचं निथळून घेतलेलं आहे. मोदक पात्रात आपण हे काढलेले आहे. हा गॅस आता मोठा आहे. 1-2 मिनिटांनी आपण आता एकाच मिनिटात आपण हा मीडियम करत आहोत. म्हणजे चकली छान अशी तळली जाते आतपर्यंत. पहा आता आपण हे परतत आहोत.
जवळ घे तिला.
नाही, असू दे, झालं तेवढं भरतायचं.
ते जवळ घे. काढ. नाही, चकलीचं जवळ घे.
हां हां.
त्या चाळणीचं. जवळ.